नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक मधील नागरिकशास्त्र या विषयाचा पाठ क्रमांक सात आपण आज अभ्यासणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नागरिकशास्त्र या विषयामध्ये आपण समाजात कशा प्रकारे जगायचं, समाजात कशा प्रकारे मिसळायचं, समाजाशी कशा प्रकारे वागायचं, या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास करत असतो. कारण की याच्या पाठीमागचं कारण असं आहे मित्रांनो की माणूस, मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, तो समाजप्रिय प्राणी आहे, तो समाजाशिवाय राहूच शकत नाही. म्हणून मग आपल्याला इयत्ता पाचवी या परिसर अभ्यास या विषयामध्ये नागरिकशास्त्र या विषयाअंतर्गत आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला या विषयामधून मिळत असते. तर त्यातीलच हा सर्वात महत्त्वाचा विषय की ज्या वेळेस आपण समाजामध्ये जगत असतो, वावरत असतो दैनंदिन जीवनामध्ये, त्यावेळेस आपल्याला अनेक प्रश्न भेडसावत असतात. साहजिकच जीवनामध्ये संकट येणार, संकटांचा सामना करणे हा मानवी स्वभाव आहे. त्याप्रमाणे आपल्याला संकटांवरती मात करावी लागते आणि आपलं जीवन पुढच्या दिशेने आपल्याला चालू ठेवावं लागतं. तर मग असे अनेक प्रश्न ज्यावेळेस आपल्या आयुष्यात येतात, दैनंदिन जीवनामध्ये येतात, त्यावेळेस आपल्याला प्रत्येक प्रश्नाला तोंड कसं द्यायचं, प्रत्येक प्रश्न कसा सोडवायचा याचं ज्ञान देखील आपल्याला समाजामध्ये राहत असताना आपोआप प्राप्त होत असतं, आपण ते शिकत असतो. म्हणून मग आपल्याला या नागरिकशास्त्र विषयाअंतर्गत आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. पाठ क्रमांक सातवा, पाठाचं नाव आपणच सोडवू आपले प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रश्न म्हणजेच काय? समस्या. तर समस्या या नेहमी दोन प्रकारच्या असतात, एक वैयक्तिक समस्या आणि दुसरी म्हणजे सार्वजनिक समस्या. मग आता आपल्या घरातला अंतर्गत काही वाद असेल, आपल्या घरातल्या अंतर्गत आपल्या वैयक्तिक जीवनाशी संबंधित असे काही प्रश्न असतील तर अशा समस्यांना म्हणणार आपण वैयक्तिक समस्या. परंतु आपण ज्यावेळेस समाजात वावरत असतो, समाजात फिरत असतो, त्यावेळेस आपल्याला वैयक्तिक समस्यांबरोबरच सार्वजनिक समस्यांना देखील तोंड द्यावं लागतं. मग आता तुम्ही म्हणणार की सार्वजनिक समस्या कोणत्या, तर आपल्याला या पाठामध्ये या सर्व समस्यांचा क्रमक्रमाने आपल्याला आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा व आपले आपणच सोडवू आपले प्रश्न हा पाठ समजावून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, परिसर अभ्यास भाग एकच्या पुस्तकातील पान नंबर बत्तीस वरती तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी एक सुंदर असं चित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे. बघा, सर्वजण बघू शकतात. तर या चित्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या सार्वजनिक समस्या कोणकोणत्या असतात त्या समस्यांचं थोडक्यात या ठिकाणी चित्रीकरण दिलेलं आहे, चित्र दिलेले आहे, ते काळजीपूर्वक बघा व समजावून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खालील चित्रातून तुम्हाला कोणत्या समस्या दिसून येतात? तर पहिली समस्या आहे, माझ्या परिसरात पाणी आठवड्यातून फक्त तीनदा येते. आठवड्यातून फक्त तीनदा पाणी येणे ही वैयक्तिक समस्या होऊच शकत नाही, ही सार्वजनिक समस्या आहे किंवा वैयक्तिक समस्या देखील होऊ शकते. त्यानंतर कचऱ्याचे ढीग साठले आहेत, नाक बंद करून शाळेत यावे लागते. आता बघा, ही देखील सार्वजनिक समस्या आहे. तर तुम्ही शाळेत येत असताना समजा रस्त्याच्या कडेला कुठेतरी कचऱ्याचा ढीग साठला आहे, तिथं घाणेरडा वास येतोय आणि अशा समस्येला तुम्हालाच नव्हे तर त्या रस्त्याने येणाऱ्या प्रत्येकाला काय द्यावे लागते, तोंड द्यावे लागते. म्हणून ही एक सार्वजनिक समस्या आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर शाळेत सायकलवरून यावंसं वाटतं, पण सायकलींसाठी वेगळा रस्ता कुठे आहे? तर बघा, शाळेत तर दररोज आपल्याला सायकलवरून यावं वाटतं या विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला, परंतु शाळेत येण्यासाठी सायकल चालवणाऱ्यांसाठी एक वेगळा रस्ता या ठिकाणी विद्या शाळेतील विद्यार्थ्यांना नाही, त्यामुळे त्यांना मोठ्या रस्त्याने येण्यासाठी भीती वाटते, कारण की मोठ्या रस्त्याने सतत मोठ्या मोठ्या वाहनांची वर्दळ असते, त्यामुळे अपघात घडण्याची शक्यता असते. म्हणून ही एक महत्त्वाची समस्या आहे. त्यानंतर माझ्या बाबांना वारंवार तालुक्याच्या गावी जावं लागतं, तिथे जमिनीवरून तंटा चालू आहे म्हणे, ही देखील एक महत्त्वाची समस्या आहे. अनेक खेड्यापाड्यामध्ये जर आपण गेलात किंवा शहरामध्ये देखील अशा वेगवेगळ्या समस्या असतात की जेणेकरून आता शहरी भागातील जे लोक असतात त्यांना जी महत्त्वाची ऑफिस वगैरे असतात ती जवळच्या अंतरावरती असल्यामुळे त्यांना शक्यतो जास्त ही समस्या भेडसावत नाही, परंतु खेड्यामध्ये राहणाऱ्या लोकांना ही समस्या जास्त प्रमाणात भेड भेडसावते, कारण की अशा प्रकारचे जे वाद असतात ते एकतर तालुक्याच्या ठिकाणी मिटवले जातात किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी मिटवले जातात, त्यामुळे त्यांना येण्या जाण्यामध्ये बराचसा खर्चही होतो आणि वेळही वाया जातो. म्हणून या वेगवेगळ्या समस्या आपण या ठिकाणी बघितल्या. तर बघा, सार्वजनिक समस्या हा महत्त्वाचा टॉपिक आपण आज या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बघा, आपल्या समूह समूह जीवनात विविध समस्या असतात. म्हणजे ज्यावेळेस मी आता तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की मानव हा समाजशील प्राणी आहे, त्याला समूहात राहणे आवडते, तो एकटा राहू शकत नाही. बघा, म्हणून आपल्या समूह जीवनात विविध समस्या असतात. या समस्यांमुळे आपली गैरसोय होते, अनेक वेळेला आपली गैरसोय होते. कधी कधी आपले समूह जीवन विस्कळीत देखील होते या समस्यांमुळे. समस्यांकडे डोळे झाक केल्यास त्या तीव्र बनतात. म्हणून समस्या, कुठलीही समस्या जर विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीला आपण बघितली तर तिचं स्वरूप हे छोटं असतं, पण वेळीच आपण त्या समस्येवरती तोडगा जर काढला नाही तर ती समस्या मोठं रूप धारण करते आणि मग ती स्थानिक लेवलला, स्थानिक पातळीवरती मिटवण्याच्या ऐवजी मग आपल्याला पुढच्या पातळीवरती आपल्याला जावं लागतं. म्हणजेच काय तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आजारी पडल्यानंतर आपल्याला थोडं नर्वस वाटायला लागलं किंवा आपल्याला थोडंसं अशक्तपणा वाटायला लागला तर आपण वेळीच जर डॉक्टरांकडे गेलो तर आपण लवकरात लवकर काय होऊ शकतो, बरे होऊ शकतो. परंतु जर आपल्याला अशक्तपणा असेल, आपल्याला बरं वाटत नसेल, आपल्याला ताप असेल, थंडी असेल, खोकला असेल आणि वेळीच आपण डॉक्टरकडे जर गेलो नाही तर आपल्याला होणारा जो आजार असतो तो गंभीर स्वरूपाचा बनू शकतो आणि मग आपल्याला त्याच्यावरती इलाज करणं हे कदाचित हाताबाहेर देखील जाऊ शकतं. म्हणून आपण कुठलीही समस्या आपल्या जीवनात असेल तर ती आपण वेळीच तिच्यावरती योग्य तोडगा काढून ती मिटवली पाहिजे किंवा समूळ नाहीशी केली पाहिजे. म्हणून बघा, मग अशा समस्यांकडे डोळे झाक केल्यास त्या अधिक तीव्र बनतात. म्हणून वेळच्या वेळी समस्यांचे निराकरण करावे. आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणी येतात किंवा जे प्रश्न भेडसावतात त्यांना सार्वजनिक समस्या म्हणता येईल. बघा, आपल्या गावाकडील किंवा शहरातील लोकांना वैयक्तिकपेक्षा ज्यावेळेस सार्वजनिक समस्या येत असतील, सर्वांना एकाच वेळेस अनेक लोकांना समाजातील एखादी समस्या एखाद्या गोष्टीविषयी निर्माण होत असेल तर ती समस्या म्हणजे सार्वजनिक समस्या आपल्याला म्हणता येईल. बघा, परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक लोकांना रस्त्याने चालत असताना एखाद्या कचऱ्याचा ढीग दिसतो, परंतु अनेक लोक त्याच्याकडे काय करतात, डोळे झाक करतात. परंतु काही मोजके लोक असतात की ती कचऱ्याचा जो ढीग आहे ती समस्या वेळीच आपल्या स्थानिक लेवलला, स्थानिक पातळीवरती जे काम करणारे जे लोक असतील तर त्यांच्या निदर्शनास आणून देतात आणि वेळीच त्या समस्येवरती तोडगा काढला जातो. आणि मग या सार्वजनिक समस्या ओळखणे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्या पण आपल्याला ओळखता आल्या पाहिजे. आणि ओळखता आल्यानंतर देखील त्या कोणत्या ठिकाणी मांडायच्या याचं सुद्धा आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल आपण जर बघितलं, आपल्या परिसरात समजा एखाद्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग साठलाय तर त्याच्यासाठी आपण कोणाला भेटायचं, लोकप्रतिनिधींना भेटायचं. मग लोकप्रतिनिधी म्हणजे कोण, ग्रामपंचायत असेल तर सरपंच, त्यानंतर जर नगरपालिका क्षेत्रात आपण राहत असू तर तिथले नगरसेवक, या लोकप्रतिनिधींशी आपल्या समस्या आपण जर लवकरात लवकर मांडल्या तर त्याच्यावरती वेळीच योग्य प्रकारचा तोडगा निघून त्या समस्या नाहीशा होऊ शकतात. म्हणून समस्या ओळखणे हे तितकंच गरजेचं आहे आणि ती समस्या ओळखल्यानंतर तिच्याकडे डोळे झाक न करता ती समस्या योग्य व्यक्तीकडे मांडणे आणि तिचं उच्चाटन करणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर समस्या एकटी व्यक्ती सोडवू शकत नाही. एकटी व्यक्ती कधीच सार्वजनिक समस्या ज्या असतात त्या समस्या एकटी व्यक्ती कधीही सोडवू शकत नाही. त्याच्यासाठी समाजातील जे लोक असतात त्यांना आपल्या बरोबर घेऊन, आपल्या सोबत घेऊन योग्य प्रकारे आपण ती सार्वजनिक समस्या सोडवू शकतो. त्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. आता उदाहरणार्थ समजा एखाद्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग दिसला आणि तुम्ही नगरपालिकेमार्फत तो कचऱ्याचा ढीग उचलण्यासाठी मागणी केली, नगरसेवकामार्फत केली, परंतु तरीही त्याच्यावरती जर समजा तोडगा निघाला नाही, तो कचऱ्याचा ढीग तसाच असेल तर स्थानिक लेवलला तिथल्या जे अनेक लोक असतात त्या अनेक लोकांना एकत्र घेऊन जर अनेक ठिकाणी वर्गणी वर्गणी जमा करून ती समस्या दूर केली जाते. म्हणजेच काय, तर सार्वजनिक समस्या या लोकप्रतिनिधीमार्फत जर सुटू शकत नसतील तर समाजातील अनेक लोक ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस ती समस्या सहजपणे सुटू शकते. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता यानंतरचा पुढचा घटक आहे तो म्हणजे तंटा निवारण. आता तंटा निवारण म्हणजे काय, तर आपल्या मोहल्ल्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये अनेक ठिकाणी भांडणे होत असतात. समाजामध्ये ज्यावेळेस भांडणे होत असतात त्यावेळेस हे भांडण सुरुवातीला याचं स्वरूप छोटं असतं, परंतु ते भांडण योग्य वेळी जर मिटवलं गेलं नाही तर त्याचा उद्रेक होऊन त्याचं स्वरूप मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं आणि मग दंगलीसारखे मोठमोठे प्रकार वेगवेगळ्या ठिकाणी घडून येतात. मग हे प्रकार घडू नये याच्यासाठी तंटा निवारण करण्यासाठी आता प्रत्येक गावाला ग्रामपंचायत, ज्या गावामध्ये ग्रामपंचायत असेल त्या गावामध्ये महात्मा गांधी तंटा मुक्ती समिती ही नेमली जाते आणि त्या समितीच्या मार्फत गावातील जो तंटा असेल तो गाव पातळीवरतीच काय केला जातो, मिटवला जातो. तर बघा, तंटा निवारण आपल्या गावात किंवा शहरात वेगवेगळ्या कारणावरून होणारे तंटे ही सुद्धा एक समस्या होऊ शकते. ही समस्या सार्वजनिक समस्या होऊ शकते. बघा, सतत होणाऱ्या तंट्यामुळे गावाचे स्वास्थ्य बिघडते. गावाचे स्वास्थ्य बिघडतं म्हणजेच काय, तर गावातील लोकांचे एकमेकांवरचा जो विश्वास असतो तो विश्वास नाहीसा होतो. एकमेकां आपापसातील प्रेम हे कमी होतं. त्यानंतर मग छोटे छोटे भांडणं असतील त्याचं स्वरूप मोठ्या प्रमाणावरती वाढतं. अशा प्रकारचे वेगवेगळे समस्या आपल्याला स्थानिक पातळीवरती निर्माण होऊ शकतात. स्वास्थ्य बिघडते म्हणजेच काय, एकंदरीत या सर्व समस्या जर समजा गाव पातळीवरती निर्माण होत असतील तर गावाचं स्वास्थ्य काय होतं, बिघडतं. एकोपा राहत नाही. म्हणजे अनेक लोक ज्यावेळेस समजा गावामध्ये कुठल्याही प्रकारचं भांडण तंटा नसेल तर ते गाव आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं. मग आपलं गाव आदर्श गाव म्हणून जर ओळखायचं असेल तर आपण एकोप्याने असलं पाहिजे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक सण उत्सव असेल तो एकोप्याने काय केला पाहिजे, साजरा केला पाहिजे. कुठल्याही कार्यक्रमाला, कुठल्याही सण उत्सवाला गालबोट लागणार नाही याची प्रत्येक गावकऱ्याने काय घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. बघा, गावाच्या प्रगतीत अडथळे अडथळे निर्माण होतात. तंट्याचे स्वरूप गंभीर नसले तर परस्परांशी बोलून ते सोडवता येतात, परंतु त्या मार्गाने तंटे सुटले नाही तर तंटा निवारणासाठी असणाऱ्या संस्थांची आणि न्यायालयाची मदत घ्यावी लागते. मग आता तंटा निवारण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था असतात. मग या संस्थेमार्फत जर तंटा निवारण झालं नाही तर मग शेवटी आपल्याला कोणाची मदत घ्यावी लागते, न्यायालयाची मदत घ्यावी लागते. आणि मग न्यायालयात गेल्यानंतर त्या ठिकाणी आपली जी समस्या असते तिचं निराकरण केलं जातं. म्हणून बघा विद्यार्थी मित्रांनो, माहिती आहे का तुम्हाला, आपल्या राज्यात दोन हजार सात आपल्या राज्यामध्ये दोन हजार सात पासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात आली आहे. गावातील तंटे, आता या यो, ही योजना जी आहे महात्मा गांधी तंटेमुक्त यो, गाव योजना, या योजनेअंतर्गत गावात कुठलं काम केलं जातं तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गावातील जे तंटे गावात गावातील तंटे जे असतात ते गावातच सोडवले जातात या समितीमार्फत. हा या योजनेचा हेतू आहे. या मार्गाने तंटे सोडवल्यास गावातील एकोपा वाढतो, म्हणजे एकमेकांवरील प्रेम वाढतं, एकमेकांवरील विश्वास वाढतो, गावामध्ये एकोपा निर्माण होतो, गाव चांगलं होतं. मग ज्या गावांनी या पद्धतीने तंटे सोडवले आहेत अशा गावांना शांतता पुरस्कारही महाराष्ट्र शासनाच्या वतीने दिला जातो. म्हणून शहरातील मोहल्ला समित्या तंटा निवारणाला मदत करतात. आणि शहरामध्ये सुद्धा आता गाव पातळीवरती जसं महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवली जाते, त्याचप्रमाणे शहरामध्ये देखील मोहल्ला समित्या तंटा निवारणाला मदत करतात. प्रत्येक मोहल्ल्यामध्ये अशा प्रकारचे तंटा निवारण समित्या असतात आणि त्या समित्या त्या शहर शहरातील मोहल्ला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं भांडण होणार नाही याची काय करतात, ते काळजी घेतात. अशा प्रकारे आपण सार्वजनिक समस्या म्हणजे काय आणि कोणत्या असतात, मग तंटा निवारण असेल, या घटकाची आपण या व्हिडिओमधून आजच्या या तासिकेमधून माहिती मिळवलेली आहे. बाकी समस्या निवारण कशा प्रकारे करता येईल किंवा करता येतं हे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तोपर्यंत धन्यवाद.